चला आज आपल्याला करायचं आहे वांग्याचं भरीत, ते पण पुणेरी वांग्याचं भरीत. चला आपण आपल्या भागाला कसं करतात ना ते मी तुम्हाला दाखवते. आणि ते पण ना आपण ह्या अशा कोळशाच्या शेगडीवरती भाजून करणार आहोत. तर गॅसवर तव्यावर भाजल्यावरती चवीमध्ये फरक असतो आणि हा कोळसा चांगला शिलंगलेला आहे आणि याच्यामध्ये जर भाजलं ना तर अजून भन्नाट लागतं बघा. तर आपण करणार आहे वांग्याचं भरीत. तर मी आता ही अर्धा किलो वजनाप्रमाणे अर्धा किलो आहेत, तर तीन पीस येते वांग्याचे. मी याला तेल लावून घेते. याला जर तेल लावले ना तर हे सोलताना अजिबात त्रास होत नाही, एकदम मस्त सोलून निघतात. आणि तसं म्हणजे ते चिकटतं काही काहीला ते वांग्यातलं आतलं मांस तसंच जातं सालेला. तर ह्याने तेल लावल्याने साल पटकन निघते. तर आपण या तीनही वांग्यांना तेल लावून घेऊ छान. आणि वांगी अशी मस्त कोळशाच्या आरावरती भाजून घेऊ. आपले वांगे आहेत मोठे मोठे, त्यामुळे मी आता ही अशी एक उलट आणि दोन्ही अशी बसवलेत. आणि आता आपण ना याला थोडासा चांगला जाळ घालून घेऊ, याला पाहतच नाही. आणि ते नाही का एक दोनशे ऐंशीची काय ती वाटी द्यायची
जळलं नाही ते काढायचं त्याच्या साल.
ते वांगे अगदी मस्त भाजलेत आणि ते पण आरावरती, ना की कोणत्या जाळावर भाजलेले नाही, तव्यावर भाजलेले, अगदी कोळशाच्या आरावरती भाजलेले वांगे आहेत. आता आपण याची साल काढून घेऊ आणि तोपर्यंत कांदा परताय टाकू. तर मी दोन कांदे चिरून घेतलेत, कांदा परताय टाकू तोपर्यंत. तर हे बघा अशी मस्त वांगे सोलून घ्यायची गरमागरमच असताना, आणि तेल लावल्यामुळं सगळी साल अगदी छान निघते त्याची. चला त्यासाठी आपल्याला ना एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि लसूण घेतलाय. तर ह्या मिरच्या चांगल्या तिखट आहे आणि आपल्याला वांग्याचं भरीत हे चांगलं जाम तिखटच करायचं आहे, त्याच्यामुळे मी एवढ्या मिरच्या घेतल्या त्यामध्ये. आणि आपण हा कांदा परताय टाकलाय, आता त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर आता आपले कढई पण छान तापले, कांदा पण हे झालाय, तर मस्त मध्ये तेल टाकून घेऊ. वांगे ना आपण चांगली बारीक करून घेणार आहेत. तर आता ही आपली मस्त शिजलेली आहे, त्यामध्ये छान अशी भाजून निघलेत. तर काहींना त्याचे बी नाही आवडत, काहींना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असतो, तर ते लोक हे बी काढू शकतात. पण आम्हाला काही प्रॉब्लेम नसल्यामुळे मी बी घेते आणि बी आवडतात खायला.
हे चांगलं बारीक करून घ्यायचा, याचा गरगोट करून घ्यायचा चांगला मस्त. जशी पातळ भाजी करतो आपण हा पालखाची याची, त्याच्याप्रमाणे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण असा एक जीव झाला पाहिजे. अगदी आपण पीठ कसं कालवतो तसं अगदी काहीच राहिलं नाही पाहिजे. यामध्ये ना असे दोरे दोरे निघतात, पण चांगलं वांग जर भाजलं ना तर तसं दोरं बिरं काही निघत नाही, एकदम मस्त असं होतं. तर आपला कांदासुद्धा छान परतलेला आहे बघा मस्त. आणि आता आपण त्यामध्ये ते मिरची ते टाकून घेणार आहोत. चला त्यामध्ये ना आपण थोडेसे शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही बाचकी हरभऱ्याची डाळ असते ना, फुटाण्याची डाळ, ती सुद्धा टाकू शकता आणि मस्त लागते. तर मी आता शेंगदाणे टाकलेत, बाचकी डाळ पण टाकू शकता, कोणती शेंगदाणे तरी किंवा बाचकी डाळ टाकायची, खूप मस्त होतं. तर आपण यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया, हळद. हे कसं आहे ना, आपण ज्या टायमाला वांगे सट करतो ना, जेव्हा आपण वांग सट करतो ना त्या टायमाला कांद्याच्या पातीची भाजी करायची असते, मेथीची करायची असते आणि वांग्याचं भरीत. तर काही लोक काय करतात, यातच कांद्याची पात टाकतात, मेथीची भाजी टाकतात आणि वांग्याचं भरीत, ह्या तिन्ही एकत्र, पण ते खूप छान लागतं, एकदम मस्त. यात जर कांद्याची पात असेल ना तर टाकू शकता, खूप मस्त होतं. तर आता आपण ना मिरची टाकून घेऊ त्यामध्ये. तर हे हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटलेलं आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तर यामध्ये आपण टाकले थोडंसं मीठ चवीपुरतं. आपण अजून थोडंसं तेल टाकू यामध्ये आणि छान असं हलवून घेऊ अगदी मस्त. त्यामध्ये कांद्याची पात जर टाकली शिजवले ना छान होतं अजून भरीत. तर हे आपलं पुणेरी भरीत आहे वांग्याचं. आपल्या पुण्याच्या भागाला असं करतात, ज्याप्रमाणे खानदेशी असतं, कोल्हापुरी असतं, सोलापुरी असतं, त्याप्रमाणे हे पुणेरी वांग्याचं भरीत अगदी छान मस्त कोळशाच्या आरावरती भाजलेलं वांग. आणि आता यामध्ये आपण हे टाकतोय, खूपच मस्त होणार आपलं भरीत.
अगदी मस्त बघा, छान असं हलू हलू घ्यायचं आणि कारण भरीताला शिजायला काही वेळ लागत नाही. आपण कांदा परतून घेतलाय आणि शेंगदाणे तळून घेतलेत, मिरची तळून घेतली आहे चांगली आणि वांगी भाजले, त्यामुळे त्याचा शिजण्याचा प्रश्नच येत नाही. तर आता यामध्ये टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर. आणि असं नक्की असं चुलीवरती भाजून करा किंवा तुम्ही गॅसवरती भाजा, कारण गॅसवर भाजण्यापेक्षा तव्यामध्ये तळा किंवा कढईमध्ये भाजा तेल लावून, खूप मस्त भरीत होणार, एकदम छान असं. तर बघा आपलं भरीत झालेलं आहे. आता थोडा वेळ आपण ना झाकण ठेवू याच्यावरती. आता एक पाच मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. चला आता पाच नाही सात मिनिटं झालेत, आपलं भरीत मस्त शिजलेलं आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया. बघा अजिबात चिकटलं नाही, काही नाही, एकदम मस्त असं. तर बघा खूपच छान झालेलं आहे. तर बघा किती मस्त असं झालेलं आहे. तर एकदा अवश्य करून पहा, खूप छान लागतं हे वांग्याचं भरीत आणि खास पुणेरी भरीत आहे हे. यामध्ये शेंगदाण्याच्या ऐवजी भाजकी डाळ घातली तरी चालते आणि आपण घातले शेंगदाणे. यामध्ये कांद्याची पात चालणार, यात मेथीची भाजी जरी टाकली ना तरी खूप मस्त असं होतं. तर अवश्य एकदा करून पहा. तर पहा आम्ही दोघी सासू सुनांनी बनवलेलं वांग्याचं भरीत कसं झालंय नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अगदी मोठ्या मनानं विसरू नका. धन्यवाद.